तर मित्रांनो, आज एक्सेस फाटा माळशिरस हिंद केसरी मैदान पार पडतंय आणि आज आपल्या सर्वांचा लाडका अ, एकादशम हिंद केसरी bakasur ने गट पास केला आहे आणि आज जोडी पाहिली ती सर्वांची आवडती जोडी घोटचा सर्जा आणि bakasur. आपल्यासोबत त्या गाडीचे ड्रायव्हर आहेत, अ, छोटे ड्रायव्हर, त्यांना हार्दिक अभिनंदन आपले.
धन्यवाद.
अ, कशी आज गाडी पळाली एकंदरीत?
चांगली गाडी पळाली.
अ, आज पब्लिकला हा मोठा धप्पाच भेटलाय. अ, थोडक्यात ही गाडी पळाली कारण संभ्रम होता bakasur कोणावर पळतोय. अ,
ते मामांना मास्टर म्हणून कशामुळे म्हणलं जातं, ह्यामुळे म्हणलं जातं.
अ, कुठेतरी म्हणजे ही जोडी पळाली, चांगली पळती, स्पीड लागतं. अ, कसं वाटतं एकंदरीत आज सुट्टीला वगैरे गाडी कशी झाली आणि गटाला?
नाही, चांगली महिला महिला बैल सुटतो व्यवस्थित.
हम्म.
तो निखिलने बैल सोडला, चांगली गाडी पळाली.
अ, मामा, तुम्ही काय सांगाल, आज गटाला गाडी एकदम स्पीड चांगलं लागलंय, अ, काय सांगाल आज? म्हणजे पब्लिकची इच्छा असते की ही जोडी पळावी आणि ती पळाली.
आणि या गाडीवरतील फॅन फॅमिलीचा जीव आहे आणि आपल्याला पण ही गाडी जेव्हा पळताना अशी बघतो ना समोर, खूप चांगलं वाटतं आणि अभिमान वाटतं की चांगली गाडी पळते आपली एवढी.
हा.
त्यामुळे आपण किती पराभव झाला तरी ती गाडी आपण एकत्र आणू.
अ, नक्कीच मामा, पब्लिकने खरं तर मागच्या मैदानात सहकार्य केलं होतं, पण आज तुम्हाला पब्लिककडून काय अपेक्षा आणि तुम्ही पब्लिकला काय आव्हान कराल?
काही नाही, आपली दोन्ही बैल दोन्ही बाहेरची आहेत, त्यामुळे फक्त तुम्ही सहकार्य करा, आपण इथं अपेक्षित बोलत राहू.
मागच्या मैदानात आपला bakasur अकरा वेळा हिंद केसरी झालाय. आज तसंच त्यावेळी पब्लिकने जशी साथ दिली होती तशी तुम्हाला आज पब्लिकची साथ वाटते, कारण आज एकंदरीत आज परत तेच म्हणजे हिंद केसरीचं होण्याचं वातावरण आहे, कसं वाटतंय?
थोडं फक्त फोटोवाल्यांनी जरा थांबलं पाहिजे.
हम्म.
आता मैदान खाली असताना जरा लईच बैलाला त्रास द्यायला तर सर्जा आपला नीट उभा राहत नाही खाली, ते जरा रागीट बैल आहे.
अं, घोटच्या सर्जाबद्दल काय सांगाल, कारण ही जोडी पब्लिकची मनातली जोडी आहे आणि ती आज थोडक्यात पब्लिकचा पब्लिकला धप्पा भेटला थोडक्यात. म्हणजे
धप्पा म्हणजे हा ब- पायरा फक्त मामांना आणि बबलू चाचा दोघालाच माहित होता.
हा.
आम्हाला कोणालाच नव्हतं माहिती.
कोणाला नव्हतं माहिती म्हणजे अं, नक्कीच.
मामा, आता त्याच्याबरोबर अं, आपला घोटचा सर्जन bakasur अं, ही गाडी जेव्हा जेव्हा पळते त्यावेळेस अं, गुलाल आणि प्रथम क्रमांकाची मानकरी जो- जोडी ठरले. प्रेक्षकांच्या मनात घर करून बसलेली ही जोडी आहे, काय सांगाल?
आज पण तीच अपेक्षा आहे.
नाही, सगळ्या फॅन फॅमिली आवडते तेवढी.
हां.
आज पण तीच अपेक्षा करून जुळवली गाडी.
त्याचबरोबर अं, आपले मामा असतील, आज अं, अजून एक टॉपची गाडी आज अं, पळाली, ते म्हणजे मथुर आणि सर्जा. तर मामा काल देखील म्हणले की माझा bakasur अं, हिंदकेसरी या माळशिरस मैदानामध्ये झालाय आणि माझी अशी इच्छा आहे की आता आजच्या या मैदानामध्ये सर्जा आणि मथुर या गाडीने एक नंबर करावा. काय सांगाल मामांनी?
येवन जोडी आहे ती बी.
हं.
ती बी गेल्या वर्षी एक नंबरची मानकरी ना,
हां हां.
आमच्या सगळ्या टीमकडून त्या गाडीला एक नंबरसाठी शुभेच्छा केली पाहिजे त्यांनी एक नंबर या वर्षी पण.
त्यामुळे आम्हाला त्याला शुभेच्छा शुभेच्छा आहेत.
हां.
आणि सरांचं नाव
मामा, या क्षेत्रात अं, bailgada क्षेत्रात असं टिकणं म्हणजे नातं टिकणं अं, चांगलं आहे थोडक्यात की आता तुम्ही अं, आपले bakasur असेल, मथुर असेल, पण अं, ती गाडी जिंकावी म्हणून तुम्ही असं करताय, ते पण असं करतात, कसं वाटतं म्हणजे एकंदरीत की बाबा?
नाही, मैत्री जिव्हाळ्याचे सगळे संबंध यांना या मैदानातून जुळतात आणि मैदान काय रोज आहे, ज्या मागच्या आठवणी त्याच मालकांना त्या मैदानात जर पुढच्या वर्षी जर गुलाल भेटणार असेल, एक नंबर करणार असेल, आपण चांगलं बोललो त्यांना तर त्यांनाही बरं वाटतं आणि आमच्या रजित सरांना बी वरती वर चांगलं वाटत असेल की आहे त्यांचं अजून पण तसं आहे सगळ्यांचं एकत्र प्रेम आहे.
हम्म. अं, मामा, तुम्ही सरांची आज आठवण काढली, सरांचा bakasurवर पण जीव होता खूप, काय सांगाल?
बैल बैलावरती जीव होता हे सगळ्या महाराष्ट्राला माहिती.
कारण अं, सरांनी पदार्पण आपल्या bakasurमुळेच केलेलं ह्या bailgada क्षेत्रात आणि त्यांनी तो सर्जा नंदी पण घेतला होता.
हो हो.
अं, परत हा ए वन जोडी म्हणजे bakasur आणि सर्जा नंतर पण कधी परत पाहायला मिळेल पळताना काय?
नाही ते काय घरची बैल आहेत सगळी, कधी बी पळायला.
हम्म. अं, छोटे ड्रायव्हर, काय सांगाल एकंदरीत आज अं, मैदान आणि तेच मैदान आहे, अं, कसं वाटतं एकंदरीत काय?
नाही, चांगलं मैदान पळायला पुढे थांबायला दगडी होती, आता त्यांनी दगडी बिगडी काढले, चांगले पळायला बिळायला काय नाही.
आयोजकांनी कुठेतरी पाठमागच्या मैदानामध्ये झालेल्या अडचणी बघून अं, म्हणजे अतिशय सुंदर असं मैदान केलंय आणि ड्रायव्हरांसाठी अतिशय महत्वाची होती ती गोष्ट.
दुरुस्ती केली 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 दुरुस्ती केली. हो नाही केली दुरुस्ती केली.
म्हणजे मागच्या मैदानामध्ये बरेचसे अपघात बंद आले. ड्रायव्हर म्हणून तुम्ही काय सांगाल आजच्या मैदानात?
नाही का चांगलं आता म- दगडी होती ती काढल्यात, थांबायला मला जागा आहे, नाही काय विषय.
हम्म. हम्म. मामा तर तुमच्याकडे येतो. मामा, आताच छोटा ड्रायव्हर म्हणलं की तुमचा हक्काचा माणूस, कधी एक शब्द टाकला तर कायम तुमच्या सोबत असेल. छोट्या ड्रायव्हर काय सांगेल?
तर त्याबद्दल सांगितलं ना तुम्हाला, ते समीकरण आहे आमचं.
हम्म, हम्म.
जवा जवा छोट्या बाक्या गुलाल, ते समीकरण आहे, ते कुठे आहे आमचं?
हा. हा. मामा, आता कुठंतरी आपला अं, मथुर पळतोय, सर्जा पळतोय, bakasur पळतोय, एक अं, कुटुंब म्हणूनच हे सगळे नंदी पळत असतात आणि छोट्या ड्रायव्हर असतील, सर्जाच्या गाडीवर देखील असतील, मथुरचे असतात, bakasurचे असतात, कुठेतरी एकत्रित खेळ खेळला तर हा ख- खेळ इथे उंचीवर जाऊ शकतोय.
नाही, जर आपण हा खेळ एकत्र खेळला तर आपल्या पुढच्या अं, पिढ्यांना पण तो हा नाद लागू श- लागेल आणि हा आपला नाद आहे ना कायम जोपासला जाईल.
हम्म.
त्यामुळे सगळ्यांनी प्रेमाने.
आणि मैत्रीचे संबंध राहतील हो, प्रेमाचे संबंध
हम्म, हम्म.
कारण आज सकाळी पण तुम्ही आला त्यावेळी सगळे तुम्ही ड्रायव्हर वगैरे एकत्र होता, हे पाहून जरा आनंद वाटतो, मग पब्लिकला पण आनंद वाटतो की एकत्र आहेत.
राहतील.
अं, काय सांगाल छोटे ड्रायव्हर, म्हणजे तुम्ही एकत्र असता त्यावेळी आता ड्रायव्हर पण तुम्ही सगळे एकत्र असता, संभाषण असतं, कसं वाटतं एकंदरीत?
नाही का बाहेर वाटतो. सकाळी मी आलो त्यावेळेस सगळेजण इथं आलो होतो
हा.
हम्म.
तर नाही का, मग ते म्हणतात ना आपण सकाळी उठल्यानंतर देवळात कसं जातो, तर सगळेजण देवाचे दर्शन घ्यायला इथं आले होते.
आणि ड्रायव्हर आता कुठंतरी तुम्ही सगळे ड्रायव्हर म्हणजे एकमेकाबरोबर असता, कायम बोलणं चालू असतं. ज्यावेळेस अं, आखाड्यामध्ये उतरता, मैदानामध्ये उतरता, त्यावेळेस अं, स्पर्धा ही स्पर्धा असते.
शंभर टक्के खेळ खेळापर्यंत खेळायला पाहिजे, हार जीत त्या फाटी पुरतच आहे ना, परत बाहेर आले मैत्री टिकली पाहिजे.
हम्म, हम्म. हा. तर कुठं
आज एवढ्या लांब येऊन संबंध जपणे म्हणजे आज हे सुजगावरून आले, यांच्या आज फॅन फॉलो थोडे ना, कशामुळे?
हम्म.
बैलामुळे, यांच्या स्वभावामुळे, यांच्या प्रेमामुळेच ना.
हम्म, हम्म.
तसेच आपले बीत ना, जर तुम्ही लोकांना चांगल्या बोलतील तर तुम्हाला ती इज्जत देतील ना, त्यांनी तुम्हाला इज्जत दिली तुम्ही त्यांना इज्जत देणं भागत आहे, तर तुमचं प्रेम टिकू शकतो.
हम्म. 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 म्हणजे ज्यावेळेस आपण खेळ खेळत असतो किंवा स्पर्धा असतो त्यावेळेस फक्त हां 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 कुठेतरी bailgada मालकांचा तुमच्यावरती विश्वास असतो, त्या विश्वासानं तुम्ही गाडी हाणत असता आणि त्या विश्वासाला सार्थ देखील तुम्ही ठरता.
ते म्हणतो ना आपण, जे पेरेल ते उगवणार आहे, ती खरंच आहे. शंभर टक्के, शंभर टक्के ते केलंच पाहिजे.
बरोबर.
नक्कीच छोटे ड्रायव्हर, आजच्या मैदानासाठी तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा.